नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी सर्दी असो, पडसे असो, ताप आला असो, यावर अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. तर यासाठी एका पात्रामध्ये एक तांब्या भरून पाणी घ्या. यामध्ये याप्रमाणे गवती चहा टाकायची आहे. यालाच आपण लेमन ग्रास म्हणून देखील ओळखतो. आणि दुसरे म्हणजे पुदिन्याची पाने. पुदिन्याची पाने देखील मी इथे निवडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत आणि ही चिरून यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि साधारण दोन चमचे भरून चिरून घेतलेला गूळ यामध्ये टाका. आणि येथे मी एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. याची जी साल आहे ही साल काढून घ्या व स्वच्छ धुवून यामध्ये ही किसून घ्यायची आहे किंवा तुम्ही कुटून टाकली तरी देखील चालेल. यामुळे ताप देखील उतरतो. सर्दी खोकल्याचा त्रास असेल तर या त्रासापासून देखील सुटका होते. तसेच पोटांचे विकार असतील ना तर ही विकार देखील यामुळे बरे होण्यास मदत होते. खूप फायदेशीर काढा आहे आणि हो, याची चव देखील चांगली लागते. यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा काढा आवडणार देखील आहे. आणि हा काढा छान उकळवून घ्यायचा आहे. हे बघा, याप्रमाणे हे छान उकळून तयार झाले की गॅस बंद करा आणि यामध्ये अर्धा लिंबू घेऊन अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू हा टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून देखील ओळखला जातो आणि यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. शरीर डिटॉक्स होऊन शरीराला बऱ्याच रोगांपासून मुक्तता मिळते आणि म्हणूनच लिंबू हा आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त ठरतो. तर याप्रमाणे लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे. याप्रमाणे गरम गरम पेय गाळून घ्यायचे आहे. हे आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच देऊ शकतो. लहान मुले असतील तर अगदी अर्धा कप भरून हे पेय द्या आणि मोठ्या व्यक्ती असतील तर तुम्ही ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे हे पेय पिऊ शकतात. आणि हो, यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो. लहान मुलांना चहाचा जो कप असतो ना तो अर्धा कप भरून द्यायचा आहे.
येथे मी मोठे ग्लास घेतले आहेत आणि तयार झालेले गरम गरम पेय सकाळी सकाळी उपाशी पोटी गरम गरम असताना ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे हे पिऊन घ्यायचे आहे. आणि यानंतर लगेचच कुठलाही पदार्थ खाऊ नये. साधारण अर्ध्या तासानंतर रोजचे जे रुटीन असेल ते तुम्ही करू शकता. यामुळे शरीराला अनेक फायदे तर होणारच आहे, परंतु जर आपल्याला ताप आलेला असेल तर हा काढा पिऊन साधारण एक ते दीड तास आराम केल्याने ताप देखील उतरण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.